नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर आज आपण बनवणार आहोत शेव, बारीक शेव, खमंग खुसखुशीत अशी शेव. त्यासाठी काय काय साहित्य लागतं, तर ही आपली रोजची जेवणातली वाटी आहे. तर या वाटीच्या मापाने चार वाट्या बेसन घ्यायचं आहे. हे खाली तीन वाट्या आहे आणि हे एक चौथी वाटी, ही सपाट वाटी. पीठ कसं घ्यायचं आहे भरून ते दाखवण्यासाठी मी इथे ठेवलं आहे असं. ही सपाट वाटी. तर असे हे चार वाटी बेसन घेतलं आहे. तळणीसाठी तेल घ्यायचं आहे. इथे घेतला आहे हिंग आणि हा आपल्याला घ्यायचा आहे पापडखार. तर हा मी अर्ध्या चमच्याला सुद्धा कमी असा एवढा पापडखार घेतला आहे. अर्धा चमचा ओवा, त्याच्यानंतर स्वादानुसार मीठ आणि पीठ तिंबण्यासाठी पाणी. चला तर आपण करायला सुरुवात करूया. हे पहा, आता या खलबत्त्यामध्ये आपल्याला ओवा, हा पापडखार असा बारीक कुटून घ्यायचा आहे. चला तर मी कुटून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. आणि एच वाय पी हाईप असं बटन असतं तिथे सुद्धा आवर्जून क्लिक करा. हे पहा, आता हा वाटलेला ओवा आणि पापडखार आहे तो एका वाटीमध्ये काढून घेते. त्याच्यामध्येच हिंग घ्यायचा आहे. तर हिंग पाव चमचा, हे पहा एवढा हिंग, स्वादानुसार मीठ. आता चार वाट्याच्या याला आपल्याला एवढा एवढा चमचा मीठ सफिशियंट आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे अगदी अर्धी वाटी. ते चांगलं गरम करायचं. हे पहा, पाणी गरम करून घेतलं आहे. आता हे आपण घेतलं आहे मीठ, हिंग, ओवा, पापडखार त्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि विरघळवून घ्यायचं आहे हे सगळं आपल्याला. आणि हे विरघळवून घ्यायचं आणि मग आपल्याला या बेसनमध्ये गाळून टाकायचं आहे. ते हे असंच अखंड टाकायचं नाही, नाहीतर काय होतं शेव पाडताना ते मध्ये अडकतं आणि आपली शेव बरोबर पडणार नाही.
तर तुम्हाला जर आवडत असेल याच्यामध्ये तर तुम्ही केशरी रंगसुद्धा टाकू शकता, शेवेला रंग छान येतो. आणि आवडत असेल तर लाल तिखट आणि लसूण ते सुद्धा याच्यामध्ये घ्यायचं, वाटून याच्यामध्ये टाकायचं, त्याचा रस चांगला उतरतो याच्यामध्ये. आणि मग ते गाळून पाणी घ्यायचं आणि ते मग बेसन पिठामध्ये टाकून मग आपल्याला शेवेचं पीठ कालवायचं आहे. चला बेसन पीठ याच्यामध्ये काढून घेते. मी थोडंसं मोठं भांडं घेते म्हणजे मला त्याच्यात व्यवस्थित कालवता येईल. हे पहा, आता हे जे पाणी केलं आपण त्याच्यामध्ये गाळून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेऊया. आणि पीठ तिंबायला थोडंसं कोमट पाणी घ्यायचं म्हणजे शेव आणखी चांगली खुसखुशीत होते. पाणी थंड न घेता थोडंसं कोमट घ्यायचं, कोमटपेक्षा थोडंसं जास्त. हे पहा, माझ्याकडे हा असा सोऱ्या आहे आणि ही मध्यम मीडियम साईजची प्लेट आहे शेवेची, तर याच्याने मी शेव पाडून घेणार आहे. याला थोडंसं ऑइल ग्रीस करूया म्हणजे पीठ चिकटणार नाही. ऑइल ग्रीस करून घेतले, याला लावून घेते. त्याच्यामध्ये असं पीठ भरून घ्यायचं आहे आपल्याला, पूर्ण भरायचं आहे, दाबून भरून घ्यायचं आहे, त्यात हवा राहता कामा नये. हे पहा, पीठ भरून घेतलं आहे. आता हे सोरा लावून घ्यायचं व्यवस्थित. हे पहा, अशी आपली शेव तळून झाली. आता हे तेल निथळून काढायचं, मोठ्या चाळणीमध्ये मी काढलेली आहे. आता आपण बाकीची राहिलेली शेव करून घेऊया. हे पहा, अशी छान तळली जाते. तर हे पहा, माझी सगळी शेव तळून झाली आहे. तेवढ्या त्या चार वाटी पिठामध्ये हे असे मोठे मोठे चार वेढे आलेले आहेत आणि हा एक छोटा वेढा आलेला आहे. मस्त झाली आहे खमंग खुसखुशीत. हे पहा, मी तुम्हाला थोडीशी तोडून पण दाखवते. हे पहा, अजिबात तेल राहिलेलं नाहीये. चला, आता आवडली का माझी रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.